रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या जन्माने पुढे झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये आदर्श ग्राम निमगाव सावा. निमगाव सावा हे अतिशय महत्वाचं गाव आहे आणि त्या महत्वाच्या गावामध्ये आज मी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आणि विशेषत्वाने होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना अतिशय महत्वाची जबाबदारी देण्यासाठी मी या गावामध्ये आलेलो आहे. मला आनंद असा होतो आहे की आता संपूर्ण महाराष्ट्राचं वारं बदललेलं आहे. राजकीय महाराष्ट्राचं वारं काय तुम्हाला माहित आहे. सध्या ट्रेंड आहे शिवसेना भाजपचा आणि हे मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही आजचे कुठलेही पेपर बघा, कुठल्याही निवडणुकीचे निकाल बघा, किंबहुना माझ्याकडे जी जबाबदारी दिली होती, मी एक तर अपक्ष आमदार निवडून आलो. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये अपक्ष आणि विषय म्हणजे पंच्याहत्तर वर्षामध्ये जुन्नरच्या शिवभूमीला रिक्षा चिन्हावर आमदार करण्याचा बहुमान तुम्ही मला मिळवून दिला म्हणून मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यानंतर माझी जबाबदारी शिवसेने माझ्या खांद्यावर दिली आणि जुन्नर बरोबर मंचर, मंचर बरोबर खेड आणि खेड बरोबर चाकण या चारही नगरपंचायतीवर शिवसेनेचा उत्तरेचा भगवा झेंडा डौलात फडकला. हे पहिलं यश आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना मिळालेलं आहे. त्यामुळे या विजयाची खात्री झाल्यानंतर मला नवी मुंबईला जी जबाबदारी दिली त्या नवी मुंबईच्या जबाबदारीमध्ये सुद्धा एकवीस नगरसेवक हे माझ्या जबाबदारी निवडून आले, याचा सुद्धा मला सार्थ अभिमान आहे. आता पुन्हा जबाबदारी आली आहे खेड, आंबेगाव, शिरूर, जुन्नर जिल्हा परिषदेचे निवडणार निवड उमेदवार निवडायचे आणि आपली सत्ता त्या ठिकाणी मिळवायची. आणि म्हणून हा फार महत्वाचा मतदारसंघ आहे. निमगाव सावा आणि वडगाव कांदळी हा जो संपूर्ण जो गट आहे, बोरी, ही सगळी मोठी गावं खरं तर आहे. आणि या मोठ्या गावांमध्ये आज जिल्हा परिषदच्या सदस्याची एक महत्वाची जबाबदारी, ज्यांनी आदर्श ग्राम निर्मळ ग्राम वडगाव कांदळीच्या ग्रामपंचायतचं सरपंच पद भूषवलं, त्यांच्या पतिदेवांनी अनेक वेळेला गावचं नेतृत्व केलं. बिरवा पतसंस्थेचे जे सन्माननीय संस्थापक आहेत, अध्यक्ष आहेत, ते आदरणीय सचिन भाऊ निलख यांच्या धर्मपत्नी सरपंच आदरणीय माधुरीताई या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्या आपल्या ह्या गटातल्या या गटातल्या जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्याचा मला सार्थ अभिमान त्यांना या ठिकाणी आपण उमेदवारी जाहीर केलेली आहे. बैलगाडा क्षेत्रामध्ये या कुटुंबाचं एवढं मोठं नाव आहे. मला तालुक्यातल्या सगळ्या बैलगाड्यातल्या सगळ्या लोकांनी मला सांगितलं. आपल्याला माहित आहे वडगावचा घाट सुप्रसिद्ध आहे, शिरोली सुलतानपूर असेल, ते किंबहुना निमगाव सावा असेल, पुढे गेल्यानंतर पारगाव असेल, कावळपिंपरी असेल, हे सगळे औरंगपूर असेल, हे सगळे बैलगाटाचे प्रसिद्ध असलेले घाट आहेत. मग पुढे येडगाव असेल. त्यामुळे ही बैलगाडा शौकीन सगळी मंडळी मला म्हटली, दादा अतिशय योग्य ठिकाणी उमेदवारी तुम्ही दिली आहे, आम्हाला फक्त एक पंचायत समितीला एक उमेदवारी तुम्ही आम्हाला निमगाव साहेबाला द्या, एक उमेदवारी आम्हाला येडगावला द्या. आणि मला सांगावं असं वाटतं, खरं तर या गावचा आणि विषय म्हणजे गाडगे कुटुंबाचा हा हिरा आहे माझा मित्र. माझ्यावर एवढं प्रेम केले आयुष्यभर या माणसाने, निस्वार्थी निस्वार्थी प्रेम केले. राजा भाऊनी यायचं, शरद दादा उभे राहिलं म्हटल्यानंतर खिशातल्या पैशाने माझी निवडणूक करायची, एक रुपया सुद्धा आयुष्यामध्ये कधी मागायला आले नाही. परंतु जे त्यांचे संबंध आहेत, त्यांची शाळा झाली बोरीमध्ये, नाही का, जाधववाडी बोर जाधववाडी आणि बोरी हे त्यांचं जसं माहेर आहे, एखाद्या बाईचं जसं माहेर असतं तसं आमच्या राजाभाऊचं ते माहेर आहे. आणि म्हणून या सर्व गावांनी सांगितलं की राजाभाऊला जर तुम्ही पंचायत समिती दिली तर हा पंचायत समिती गण उमेदवार समोरचा कुठल्याही पक्षाचा असो, राजा भाऊच्या या निर्णयामुळे ती पंचायत समितीमध्ये या गटाची ताकद डबलनी वाढलेली आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आणि निमगाव सावा हा विश्वास शंभर टक्के सचिन भाऊ पूर्ण करतील. सचिन भाऊ मला पण भेटले, म्हटले दादा राजा भाऊचं कसं? अरे म्हटलं माझ्या शब्दाच्या पुढं नाही. मी घरी गेलो, चाकणला भेटलो, त्याची धर्मपत्नी होते, ते होते, आम्ही एकत्र बसून चर्चा केली, त्यांना विश्वास दिला. हे आमच्या दोन राजकारणी तिथं होत्या दोन्ही, आणि मी त्यांच्याशी निवांत चर्चा करून निर्णय घेतला. निर्णय सचिन भाऊंना कळवला. येडगावला सुद्धा आपल्याकडे तीन उमेदवार आहेत. किती? तीन पैकी एक उमेदवारी संभाजीराजे आपल्याला त्यांच्यामध्ये ठरवून द्यायची आहे. मी आपल्याला सांगतो, विजयाच्या गटामध्ये जे वरच्या क्रमांकाचा मतदानाचा विजय घेऊन जो गट येईल त्याच्यामध्ये या गटाचा वरचा क्रमांक विजयाचा धनुष्यबाणाचा राहील, एवढा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हाला माहिती आहे की चौदा गावांची अवस्था काय होती मी आमदार व्हायच्या आधी. जिल्हा परिषदला ही सगळी चौदा गावं असायची जुन्नर तालुक्याकडे आणि आमदारकीला असायची आंबेगाव तालुक्याकडे. या दोघांच्या या आमदारकीमध्ये ही सगळी गावं पिसलेली होती. विकासाच्या नावाने शिमगा होता, बडाया मोठमोठ्या नाव मोठं आणि काम खोटं. त्यामुळे विकास काय होतो बघा, जा तुम्ही आता हे सगळे रस्ते बघा, या रस्त्याची ताकद बघा, तुमचा बेल्ला जेजुरी बघा, छोटे मोठे सगळे रस्ते बघा. या निमगाव पासून तर पारगाव पासून तर शिरोली पासून सुलतानपूर पासून बोरी करीत आहेत का? जाधववाडी, शिरोली, सुलतानपूर, शरद विकास कधीपासून चालू झाला? शरद सोनवणे आल्यापासून झालं की नाही? शरद दादा सोनवणे आमदार झाले दोन हजार चौदा पासून विकासाची गंगा आली आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा मान्य केलं. उत्तरेच्या बाजूला जे आज कलाटणी मिळाली विकासाची, त्या विकासामध्ये शरद सोनवणे नावाच्या एका आमदाराचा सिंहाचा वाटा आहे आणि विकास पुरुष बरोबर त्या ठिकाणी संबोधित केलं. हा सार्थ विश्वास मी समाजामध्ये कमवलाय. माझी विनंती आज माझ्या निमगाव सावेच्या, मी ह्या निमगाव सावेमध्ये तुम्हाला माहिती आहे की मोफत सामुदायिक विवाह सोहळे केले, एक रुपया सुद्धा न घेता. सिंगल किरण शेठ तुम्ही साथ दिली, आमच्या दशरथ पाटलांनी साथ दिली, आपण सर्वांनी साथ दिली. आज मला आठवण होते आमच्या दत्तू शेठची, आदरणीय दत्तू शेठ गोपाळा गाडगे, त्याप्रमाणे सन्माननीय भीमसेन सोनू गाडगे, त्याप्रमाणे स्वर्गीय रामदास सयाजी गाडगे, या आदरणीय मान्यवरांना मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. ही आमची शक्तीस्थळ होती, ही आमची ताकद होती आणि खरं तर ही ताकद आमच्या दृष्टीने आम्हाला प्रेरणा देऊन गेली, ते आमच्यामध्ये राहिलेले नाही. खरं तर दत्तू शेठच्या दत्तू गोपाळ गाडगेच्या बाबतीमध्ये मला सांगावं लागेल, दत्तू भावांचा दत्तू भाऊचा तसा हलकासा पराभव झाला. दत्तू भाऊ आज राहिले नाही, पण दत्तू भावांना जर गाडगेंना जर श्रद्धांजली द्यायची असेल तर झालेला पराभवाचा वचपा काढण्यासाठी ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या गावाला या गावाला जिंकलीच पाहिजे, जिंकली पाहिजे. हे माझी स्वतःची इच्छा आहे आणि म्हणून दत्तू भाऊच्या रूपाने मी राजा भाऊ पाहतोय आज. आपल्याला सर्वांना मी आज ती गोष्टीची आठवण द्यायला उभा आहे. बरे भाऊ, बरं का किरण भाऊ, कुठल्याही परिस्थितीमध्ये या वेळेची निवडणूक अजित ही पंचायत समिती आणि हा गट आटके पार लढेल सुद्धा आणि जिंकेल सुद्धा. आज डोळ्यामध्ये पाणी आमच्या दत्तू भाऊच्या नावाने. देव माणूस गेला आमचा, देव माणसाला फसवलं गेलं, पण या माणसाने आयुष्यभर त्याग केला. दत्तू भावांचा त्याग, आदरणीय भीमसेनराव आणि रामदासरावांचा त्याग आम्ही विसरू शकत नाही.
त्यांच्या जाण्याचं खूप आजही आमच्या डोळ्यामध्ये ते त्या संवेदना जाग्या आहेत. त्याप्रमाणे सन्माननीय डी आर गाडगे साहेब असतील, किसन गोपाळ गाडगे असतील, दशरथ पाटील गाडगे असतील, बबन केरू घोडे असतील, विजय महाराज खाडे असतील आणि उपस्थित हे माझे तुम्ही सगळे मित्र जीवाभावाचे. खरं तर एकाच नाव घेतलं अनेकाचे राहतील म्हणून मला माफ करा. अनेक गावचे सरपंच आहेत, तुमच्या सगळ्यांच्या हस्ते मी नारळ वाढवलेला आहे. बघा, आयुष्यामध्ये असं लढायचं प्रामाणिकपणे की आपल्या लढण्याच्या विजयाचं सुद्धा लोकांनी कौतुक केलं पाहिजे. विवेकानंद म्हटले, जितना बडा संघर्ष होगा, जितना बडा संघर्ष होगा उतनी जीत शानदार होगी. शानदार जीत, शानदार जीत आम्ही घेणार. आणि हे शरद सोनवणे बोलतोय, ज्या माणसाने इंजिन चालवलं, चालवलं का नाही? नाही का? तुम्ही मला साथ दिली, मी काय चालवलं? नंतर तुम्ही मला साथ दिली, मी काय चालवलं? हा, म्हणजे मी बघा ड्रायव्हर माणूस आहे, मी तुमचा ड्रायव्हर आहे सगळ्यांचा, अरे आणि इमानदार ड्रायव्हर आहे, तुमच्या सेवेसाठी उभा आहे. या माणसांना आपण उभं केलंय, त्यांना विश्वास द्या. याच्या मागं त्याच्या मागं लपू नका. मोठमोठ्या लोकांची, मोठमोठ्या पांढऱ्या कपड्यांची भीती बाळगू. हा, लय भीती बाळगतात. आणि साहेब असं होईल, साहेब तसं होईल, आणि ते सगळे साहेब आपल्या जीवा झाले ना आतापर्यंत. कुणा जीवा झाले? आपल्या जीवा झाले. त्यामुळे उगाच भीती बाळगायची. वाघ म्हटलं तरी खातोय आणि वाघोबा म्हटलं तरी हा, मग वाघाचे आता सामना करायचा निर्णय झालेला आहे. शेरात सव्वा शेर ही लढाई होईल सुद्धा. तुम्हाला पाहिलं तुम्ही मागच्या वेळा आपल्या पुढे मी सर्वसामान्यातला आमदार, माझ्यासोबत दिग्गज माणसं उभी राहिली, राहिली का नाही? दिग्गज माणसं, एवढी मोठी दिग्गज माणसं तुम्हाला मी सांगतो, केवढा मोठा खर्च. एकाने ट्रक भर पैसे वाटले, किती? एकाने टेम्पो भर पैसे वाटले, म्हणजे एकाने ट्रक भर, एकाने टेम्पो भर. आणि आम्ही फक्त पाया पडलो, डोकं चरणावर ठेवलं आणि निर्विवादपणे जनतेच्या आशीर्वादाने आमदार अपक्ष झालो. ताकद खूप आहे जनतेच्या विश्वासात, जनतेच्या आशीर्वादामध्ये प्रचंड ताकद आहे. आणि माझा विश्वास आहे हे आमच्या साध्या, बघा साध्या माणसाचा विजय करा तुम्ही. साध्या, तुम्हाला काय सवय झाली नाही साहेब, तो लय मोठा आहे, हा लय मोठा आहे, ते लय मोठे आहेत. ह्या मोठ्यापणामुळं आपल्याला काय झालंय, आपली किंमत झाली कमी. आपल्या किमतीला आता लोक नाव ठेवायला लागले. त्यामुळे आता माझी विनंती आहे, तुम्ही हुशार आहात, मला काय म्हणायचंय तुम्हाला कळतंय सर, तर म्हटलं होता कळतंय तुम्हाला, तुम्ही हुशार आहात. अभी राजा का बेटा राजा नहीं होगा, जो काम करेगा जो काम करेगा वही राजा होगा. सर्वसामान्य माणूस राजा आहे, सर्वसामान्य मतदार राजा आहे, सर्वसामान्य भगिनी, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य कष्टाळू माणूस, माझा गावगाड्यातला माणूस, माझा बैलगाड्यातला माणूस, माझा मळका माणूस, माझा कष्टाळू माणूस, ज्याच्या पायात धसकट भरतात, ज्याच्या पायात काटा रुततो, ज्याचं आयुष्य उन्हामध्ये तापलं जातं आणि जो घामाच्या धाराने टपलेला आहे, अशा माणसाच्या कुटुंबाला आणि त्या माणसाच्या सर्वसामान्य माणसाला त्याची कदर करण्याची जबाबदारी ही माझ्या निमगाव साहेबांची आहे, आपल्या सर्वसामान्य जनतेची आहे. आणि माझा विश्वास आहे, या विश्वासाला तुम्ही पात्र कराल. मी आपल्या सर्वांना निश्चितपणे शुभेच्छा देतो. उद्याच्या वीस तारखेला आपल्याला वाजत गाजत फॉर्म भरायचे अख्ख्या तालुक्याचे. किती? हा, वाजत गाजत. आपल्या वाजत गाजत वीस तारखेचं विराट स्वरूप पाहून, कसं स्वरूप? हा, विराट स्वरूप पाहून सगळ्यांनी म्हटलं पाहिजे आपले सगळे गट आणि गड गेले आणि शिवधनुष्याच्या छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज हा विजयाचा ध्वज फडकेला. हा विश्वास देण्यासाठी उद्याच्या वीस तारखेला मी आपल्या सर्वांना आमंत्रित करणार आहे. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की तुम्ही सगळे आम्ही आम्हाला विजय द्याल. मी हा शब्द तुम्हाला देतो पंचायत समितीच्या निमित्ताने, जिल्हा परिषद निमित्ताने. या जिल्हा परिषद गटातला नोंद करून घ्या सर, हा माझा शब्द रेकॉर्डवर ठेवा, रेकॉर्डवर बरं का. महिला भगिनी, आपण सर्व किरण शेठ, आपण सगळे जबाबदार, आपण माझा हा शब्द रेकॉर्डवर घ्या. हा शरद सुरूचा शब्द वाया जाणार नाही. हा जिल्हा परिषद गट आणि गण तुम्ही विजय करून दिल्यानंतर या जिल्हा परिषद गटातला एकही शेताकडे जाणारा, मळ्याकडे जाणारा, वस्तीवर जाणारा, गावाकडे जाणारा, नदीकडे जाणारा, ओढ्याकडे जाणारा, सर्वसामान्य माणसाकडे, गरीब माणसाच्या घराकडे, वाडी वस्तीवरचा एकही रस्ता या जिल्हा परिषद गटातला बाकी ठेवणार नाही. हा शब्द रेकॉर्डवर घ्या, रेकॉर्डवर हा शब्द घ्या. शरद सोडून दिलेला शब्द मी वचनबद्ध आहे. विकास कशाला म्हणतात ना, एवढे तीस तीस वर्ष, चाळीस चाळीस वर्ष लागतो कशाला विकास करायला? नुसती पदं घ्यायची, विकासाच्या नावाने शिमगा. रेकॉर्डवर शब्द घेतला का तुम्ही लोकांनी? घेतला का नाही? मी जबाबदारीने बोललोय.
घेतला.
या आमच्या नेतृत्व जे आहे करणारे जिल्हा परिषद आमच्या सदस्य, आमचे पंचायत समिती, तुम्हाला जे विकासाच्या आतापर्यंत गुळ लावलाय ढोपराला, इथं ढोपर कुठे? हा इथं गुळ नुसता बघायचा आणि तोंडाला लाळा, विकासाच्या नावाने शिमगा. मी आपल्याला शब्द दिलाय, आदरणीय दत्तूभाऊ गाडगेचा हा निमगाव सावा हा विजयी, ते विजयी विजयश्री तर घेईलच, पण दत्तू भावाच्या स्वप्नातला या गटाचा विकास एकही रस्ता बाकी ठेवला नाही, हा शब्द मी आपल्या सर्वांना आज देतो. आणि आपण सर्व शिवधनुष्यबाणाच्या मागे उभे राहा, आम्हाला उजवी द्या. पैसे कुठून आणायचे, कसे आणायचे हा माझा विषय आहे. आणि तुम्हाला माहिती आहे माझा पराक्रम कसा आहे. मी एक बार बोललो ना, एक बार बोला तो बोला राजूभाऊ, हा असं नाही, एकदा आपण बोलला हा आम्ही पण मग विकासाचे पुष्प आहे, झुकेगा नाही. काय हा झुकेगा नाही, पुढचं नाही बोलत मी. एकदा शब्द गेला तीर कमासारखा, धनुष्यबाणासारखा शब्द आहे माझा. मी साधा माणूस आहे, मी काय फार मोठा माणूस नाही, पण माझा शब्द म्हणजे हे राम लख राम राम रामाची असलेली लकीर आहे, रामाचा आणि प्रभू रामचंद्राचा आज काय बाण म्हणजे कुठला धनुष्यबाण. कुठली निशाणी आपली? कुठली निशाणी? कुठली निशाणी? अरे खींच के तान, अरे खींच के तान, अरे खींच के तान, खींच के तान, अरे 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 खींच के तान. या धनुष्यबाणाला शिवधनुष्याला उजवी द्या, एवढा विजयाचा संकल्प करा, एवढाच विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.